मेरा जीवन है तेरा अनोखा उपहार, कैसे मैं करूं शुक्रिया। मेरा जीवन है तेरा अनोखा उपहार, कैसे मैं करूं शुक्रिया.
तूने दे दिया अपना बलिदान मेरे खुदा, मेरे खुदा. तूने दे दिया अपना बलिदान मेरे खुदा.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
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 माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया.
Hallelujah.
अनेक वर्षापूर्वी एकदा एक छोटा मुलगा बावीस वर्षाचा होत आलेला आहे, माझ्याकडे आला आणि मला सांगितलं, फादर, मला आता लग्नाची तयारी करायची आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
हा मुलगा माझ्या डोळ्यासमोर वाढत आलेला मुलगा आहे. मला वाटलं हा मुलगा छोटा आहे. हालेलुया.
Hallelujah.
मी त्या मुलाला विचारलं, एवढे लवकर कशाला लग्न करायचं आहे? या मुलाने मला बोलले, फादर, माझ्या पप्पानी मला सांगितलं, तुम्ही एवढे सर्व मुलं माझ्या हाताखाली या वयामध्ये जसं तयार झालेलं आहे, तुझे मुलं तुझ्या हाताखाली वाढता वयामध्ये जेव्हा तू मच्युअर आहे तेव्हा तुझ्या हाताखाली तुझे मुलं तयार पाहिजे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
मला विशेष काही तुमच्याशी शेअरिंग करायचं नाही, तर या गोष्टीतून मला एक गोष्ट बोलायचं आहे. एका पप्पाच्या मनामध्ये त्यांच्या मुलांच्या विषयी एक योजना आहे, काही स्वप्न आहेत. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
या पप्पानी त्यांच्या मुलाच्या मनामध्ये त्यांच्या हृदयातील स्वप्न टाकले. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
मुलाला त्या गोष्टी पटले. हालेलुया.
Hallelujah.
पुढच्या गोष्टी देवाच्या आशीर्वादाच्या आहे, ते आपण मनामध्ये ठेवू. हालेलुया.
Hallelujah.
प्रिय बंधू बहिणीनो, आज मला तुमच्याशी एक वेगळी गोष्टी बोलायचं आहे. आज आपण साक्रमंदातील येशूच्या सानिध्यामध्ये थोडी प्रार्थना करत आहोत. हालेलुया.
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 धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
आबा पित्याच्या मनामध्ये खूप सुंदर असा एक योजना होती. हालेलुया. आबा पित्याच्या मनातील योजनाप्रमाणे येशू ख्रिस्ताला या जगामध्ये पाठवून दिले. Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. पास्का रहस्यांबद्दल विचार करत आपण आता पुनरुत्थान काळातून जात आहोत. हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, जेव्हा येशूला शिष्य लोकांच्या बरोबर बोलायच्या पाळी आली, येशूने अंतकरणापासून त्यांच्याशी बोलले. येशूने सांगितलं, जसे बापाने मला पाठवलेलं आहे तसे मी तुम्हाला पाठवून देतो. Hallelujah.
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 येशूच्या मना ध्यानामध्ये कायम हे विचार आहे, मी एकटा नाही, मला बापाने पाठवून दिलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
म्हणून आपण पाहतो, दोन वेळी येशूने जेरुसलेम देवळामध्ये प्रवेश केला, तिथे जाऊन शुद्धीकरणाचं काम केला. हालेलुया.
हालेलुया.
का? कारण येशूच्या ध्यानात आहे, मला माझ्या बापाने पाठवून दिलेलं आहे, मला माझ्या बापाचं कार्य करायचं आहे. Hallelujah.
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 प्रियानो, येशू ख्रिस्त जेव्हा या जगामध्ये होते, येशूने पेत्राला काहीतरी सांगितलं. हालेलुया.
हालेलुया.
पेत्राला प्रभूने क्लिअरली बोलले, पेत्रा, तू खडक आहेस आणि या खडकाळ्यावर मी माझे मंदिर उभा करणार. हालेलुया.
हालेलुया.
अधोलोकाच्या दारांना या मंदिराच्या वर काहीही शक्ती नाही. हालेलुया. ते प्रबल होणारच नाही. हालेलुया.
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 बघा, केवढे मोठा अधिकार, केवढे मोठा सामर्थ्य ख्रिस्त मंडळीच्या हातामध्ये आणि ख्रिस्त मंडळीच्या तेव्हाच्या पुढारी असलेल्या पेत्राच्या हातामध्ये प्रभूने दिले. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 पेत्राला जबाबदारी दिलेली आहे प्रभूने. खूप महत्वाचा हे शब्द बोलले, मी तुझ्या हातामध्ये स्वर्गाच्या राज्याचा किल्ल्या देत आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
किल्ल्या म्हणजे काय आहे? हालेलुया.
हालेलुया.
एक किल्ली नाही, किल्ल्या. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, हे देवाचा ख्रिस्त मंडळीवर असलेले प्रेम आहे.
या दिवसांमध्ये जसे पवित्र आत्मा आपल्याला संधी देत आहे, आपण या गोष्टीकडे विशेष लक्ष देऊया. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
ख्रिस्त मंडळीवर प्रेम करणारा येशू ख्रिस्त मंडळीला जन्म दिले. हालेलुया.
Hallelujah.
आणि या ख्रिस्त मंडळीला प्रभूने विशेष प्रकारे एक कृपा देऊन आशीर्वाद दिला. ख्रिस्त मंडळीला दिलेले हे जे अधिकार आहे, हालेलुया, हे अधिकार बारा शिष्यांना वाटून दिलेला आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
बारा शिष्यांच्या मध्ये रोमचा जे मोठा शिष्य आहे, हालेलुया, त्यांना पेत्राच्या जागेवर असलेल्या बिशप म्हणून, पोप साहेब म्हणून आपण सांगतो.
Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah. आज आपण एक विचारधाराचा सुरुवात करत आहोत.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
प्रियानो, जेव्हा संत ऑगस्टिन या सर्व गोष्टीविषयी बोलताना बोलले, मी तुमच्या सोबत एक फादर आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
अधिकारामध्ये मी बिशप आहे. हालेलुया. तरी मी तुमच्या सोबत एक फादर आहे.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. म्हणजे बोलत आलेली गोष्टी परत एकदा तुम्हाला समजावून सांगतो. हालेलुया.
Hallelujah.
ख्रिस्त मंडळीमध्ये देवानी अधिकार बिशप स्वामींना दिलेला आहे. हालेलुया. बिशप स्वामी बरोबरचा अधिकार फादर लोकांना हाताळायला ख्रिस्त मंडळीने दिलेला आहे.
Hallelujah.
हालेलुया. आणि या ख्रिस्त मंडळीद्वारे आज जगामध्ये दैवी जीवनाचे वाटप परमेश्वर करत आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रापंचिक बांधवांसाठी पवित्र आत्मा खूप सुंदर अशा या गोष्टी बोलत आहे. आपण निवडक वंशज आहोत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 देवानी विशेष याजकपणाचा अधिकार बप्तिस्मा दिलेल्या सगळ्यांना दिलेला आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
माझा याजकपणा आणि प्रापंचिक बांधव असलेल्या तुमच्या याजकपणामध्ये किंवा एखाद्या बिशपच्या हातातील याजकपणा आणि एखाद्या प्रापंचिक बंधूच्या याजकपणामध्ये काही फरक आहे?
Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord. Hallelujah.
इंग्लिशमध्ये फादर लोक, बिशप लोक हाताळणारा जे आत्मिक याजकपणाचा दान आहे त्याला मिनिस्टेरियल प्रीस्टहूड म्हणतो. Praise the Lord.
Praise the Lord.
एक विशेष सेवा कार्यासाठी फादर लोकांना ख्रिस्त मंडळीने एक याजकपणाचा अधिकार दिलेला आहे. Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
या दिवसांमध्ये ख्रिस्त मंडळी बरोबर एक रूप होऊन आपण आपल्याला मिळालेल्या फादर लोकांसाठी देवाला धन्यवाद देऊया.
Hallelujah.
ज्या ख्रिस्त मंडळीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे, आपण वाढत आहे, या ख्रिस्त मंडळीसाठी आपण देवाचा आभार मानूया. आणि आता आपण साक्रमेंटातील येशूजवळ हात जोडूया आणि आशीर्वाद स्वीकार करूया.
प्रभूचा गौरव असो आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो. मी नाताल परेरा वसईवरून बोलते. मी साक्ष देण्यासाठी खूप उशीर केला, त्याबद्दल मी देवाचे क्षमा मागते. गेल्या वेळी मी आली होती, परंतु मी साक्ष देण्यासाठी पुढे आले नाही, त्याबद्दल मी देवाचे क्षमा मागते. माझ्या भरपूर असे साक्ष आहेत, परंतु मी अगदी मोजक्या दोन तीनच देते, कारण परमेश्वर माझ्यावर अनंत उपकार केलेले आहेत. कितीतरी वेळा मला मरणातून वाचवलेले आहेस, त्याबद्दल मी देवाचे आभार मानते. व माझे अगदी दोन किंवा तीनच साक्ष मी तुम्हाला सांगत आहे. मागे दोन तीन वर्ष झाले असतील, माझे मिस्टरांना त्यांची कंबर व पाय एवढे दुखत होते, एवढे दुखत होते की त्यांना चालता आम्ही डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन घेऊन आलो, पण घरी आलो ते बिछाण्यात पडले आणि त्यांना उठता की बसता हलता सुद्धा येत नव्हतं. रात्री मी आणि माझ्या मुलीने त्यांच्यासाठी प्रार्थना केली, आवे मारिया आणि गाठी सोडविणाऱ्या आईची प्रार्थना केली. आणि आम्ही प्रार्थना, मला प्रश्न पडला आता उद्या सकाळी यांना न्यायचं कुठे? रात्रभर आम्ही तीन वाजेपर्यंत मी त्यांच्यासाठी प्रार्थना केली, अकरा वाजेपर्यंत मुलीने केली आणि मी झोपी गेली तीन नंतर. सकाळी उठले तर मी आम्ही फादर जोसेफ वाज यांची मध्यस्थी मागितली. मी सांगितलं दया कर, माझ्या नवऱ्याला बरं कर, मी त्यांना कुठे घेऊन जाऊ, आमच्या घरात असं मोठं कोण नाही आहे. आणि काय आश्चर्य, सकाळी मी उठली, माझे मिस्टर सात वाजता उठले, अगदी नॉर्मल व्यवस्थित टॉयलेटला वगैरे जाऊन आले. आणि त्या दिवसापासून त्या दिवसापासून आतापर्यंत त्यांना तो कमरेचा एवढा मोठा त्रास झाला नाही, त्याबद्दल मी देवाचे आभार मानते व धन्यवाद देते. तसेच माझी दुसरी साक्ष आहे, एक दिवस मी दुपारी जेवत असताना मुलीला भरवत होती व मी स्वतः जेवत होती, तर अचानक एक मच्छीचा मोठा असा कडक काटा माझ्या घशात अडकला. मला गिळता येत नाही, काहीच करता नाही येत, करू काय, मेलगी छोटी आहे, दुपारची एक वाजले, आता जाणार कुठे, डॉक्टरकडे गेलं नेणार तरी कोणाला बरोबर. मी बेबीला सांगितलं तू प्रार्थना कर, माझा अटी हड्डी अडकलेली आहे, मला बरं करावं म्हणून.
आणि मी मनात तिला भरवत होते आणि मनात माझी आवे मारिया प्रार्थना चालूच होती. अचानक बेबीला काय वाटलं, ती गेली आणि पवित्र पाण्याची बाटली घेऊन आली. मला सांगते घे पी. मी त्याच्यातलं आता तिने आणले म्हणून मी त्याच्यातलं एक सिप घेतला आणि मला समजलं सुद्धा नाही माझं ती अडकलेलं ती हड्डी कुठे गेली काय गेली. पण ती एवढी कडक होती की ती निघाली, परंतु संपूर्ण दिवस माझे तिथे दुखत होतं. या मोठ्या चमत्काराबद्दल मी देवाचे आभार मानते व धन्यवाद देते. तसेच मी कॅन्सर पेशंट आहे. चौदा तेरा चौदा वर्षा अगोदर मला कॅन्सरचं ऑपरेशन झालं होतं. त्याच्या अगोदर येऊन मी लिटरीट केली होती आणि परमे फादर बेनींचा आशीर्वाद घेतला होता. त्या ऑपरेशनमधून देवाने मला एवढं सही सलामत वाच वाचवलं. मला कसलाही ऑपरेशनचा त्रास झाला नाही, ट्रीटमेंटचा त्रास झाला नाही. एक वर्षभर थोडासा त्रास झाला, पण आता मला कोणतीच गोळी नाही. मी दरवर्षी फक्त जाऊन चेकिंग करते, रिपोर्ट नॉर्मल येतात, कसलीही गोळी खात नाही. त्याबद्दल मी देवाचे आभार मानते व देवाला धन्यवाद देते. तसेच नेहमी फादर बेनीकडे मी प्रार्थना मागते. मुलीला बरं नसलं, मिस्टरांना बरं नसलं, मी फोन करते, त्यांच्या प्रार्थना घेते, व्हॉट्सअपवर त्यांना मेसेज टाकते. या सर्वाबद्दल मी फादर बेनींचे, सर्व सिस्टरांचे व Amala Ashramचे आभार मानते, देवाला धन्यवाद देते. Thank you Jesus, praise.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
डेंजरस असा प्रकारे मणक्याचा आणि मणक्याच्या आजूबाजूच्या भागामध्ये खूप दुखणे त्रासातून जाणाऱ्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. कोणाचा तरी डोकं एकदम भयानक असा प्रकारे दुखत आहे, त्या व्यक्तीला येशू आता स्पर्श करत आहे. काही लोकांना पवित्र आत्मा बाळाचा देणगी देत आहे. पोटातील बालकांच्या विषयी काही आईवडील, डॉक्टर लोक सुद्धा चिंतेत आहेत. ज्या मुलांच्या विषयी धोका आहे म्हणून डॉक्टर लोकांनी बोललेलं आहे, अशा अनेक मुलांना पवित्र आत्मा एक विशेष कृपेत आशीर्वाद देत, बरेपणा देत आहे. अशा काही लोक आहेत जे तुमच्या जीवनामध्ये भयानक रीतीने धोका देऊन, तुम्हाला त्रास देऊन, तुमच्या बदनामी करून तुमच्या जीवनातून निघून गेलेला आहे.
त्यांच्यावर तुम्ही केवढे प्रेम करताय, त्या मानाने तुम्ही ख्रिस्ती आहे, तुम्ही येशूला ओळखणारा व्यक्ती आहे आणि त्या मानाने तुम्हाला विशेष आशीर्वाद पण मिळणार. येशूच्या प्यालामध्ये तुम्हाला झालेले जे दुखणे त्रास आहे ते तुम्ही समर्पण करा आणि तुम्ही त्या लोकांना आशीर्वाद द्या. तुम्ही विशेष प्रकारे आशीर्वादित असा लोक होणार. बँकेत काम करणारा काही कर्मचाऱ्यांना त्यांचं काम नीटनीटपणामध्ये व्यवस्थित पार पडण्यासाठी परमेश्वर बुद्धी, ज्ञान, कृपा पुरवत आहे. सहनशक्ती कमी व्हायला लागलेला आहे अशा लोकांना पवित्र आत्मा सांगत आहे, मनापासून पवित्र आत्मा ये, मला बळकट कर म्हणून विनंती करत राहा. पवित्र आत्मा तुम्हाला मदत करणार. आज देवाचं वचन ऐकणाऱ्या लोकांच्या मध्ये काही लोक दुष्ट शक्तींच्या बरोबरचा कळत न कळत असलेल्या लढाईमध्ये आहेत. तुम्ही देवाचे वचन मनापासून ऐकत आहे म्हणून तुम्हाला एक विशेष संरक्षण पवित्र आत्मा देत आहे. काही लोकांच्या जीवनामध्ये जे वातावरण आहे ते जरा कठीण आहे, ते गोष्टी पवित्र आत्मा दाखवत आहे. तरी देवाच्या समोर, देवाच्या वचनाच्या समोर या कठीण परिस्थितीला उभं राहता येणार नाही. जसे मेण आगीच्या समोर वितळून जात आहे तसे त्यांच्या शक्ती नाहीसा होत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.